नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण आढावा घेणार आहोत देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. पहलगाम हल्ल्यानंतर वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने भारत आणि पाकिस्तानला जबाबदार तोडगा शोधण्याचं आवाहन केलंय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उपाध्यक्ष जे डी व्हॅन्स यांनी हल्ल्याचा निषेध करत भारताला पाठिंबा दर्शवलाय. मात्र थेट पाकिस्तानवर टीका करणं त्यांनी टाळलंय. यासह अमेरिकेने दोन्ही देशांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. जम्मू काश्मीर विधानसभेने पहलगाममधील हल्ल्यातील निवडक बळींच्या मागे भयानक षडयंत्र असल्याचा ठराव मंजूर केलाय. सत्ताधारी आणि विरोधी आमदारांनी या ठरावाचं समर्थन केलंय. भावना भडकवण्याच्या प्रयत्नांना तुम्ही बळी पडू नये असा इशाराही ठरावात देण्यात आलाय. आज भारत फ्रान्स या दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांनी सव्वीस राफेल मरीन विमानांचा करार संपन्न केलाय. या करारानुसार भारत फ्रान्सकडून बावीस सिंगल सीटर विमानं आणि अणुबॉम्ब डागण्याची क्षमता असलेली चार डबल सीटर विमानं खरेदी करतील. मिळालेल्या माहितीनुसार फ्रान्ससोबतचा हा करार सुमारे त्रेसष्ट कोटी रुपयांचा असून भारताचा फ्रान्ससोबतचा हा आतापर्यंतचा सर्वात मोठा करार आहे. पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये झेलम नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढल्याने अनेक भागात पूर आलाय. तिथल्या प्रशासनाने अलर्ट जारी करत स्थानिक लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यास सांगितलंय. मात्र भारताने जाणीवपूर्वक झेलममध्ये अतिरिक्त पाणी सोडल्याचा आरोप मुझफ्फराबादचे उपायुक्त मुदस्सर फारूक यांनी केलाय. दहशतवाद आणि त्यांचं मूळ त्यांचा बिमोड करण्यासाठीच्या निर्णायक लढाईला आपला पूर्ण पाठिंबा असल्याचं जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी म्हटलंय. मात्र पहलगाम दहशतवादी हल्ल्यात निरपराध लोकांचा बळी गेल्याबद्दल चिंता व्यक्त करणाऱ्यांना परकेपणा वाटेल अशा कोणत्याही स्वरूपाची अस्थानी कारवाई होऊ नये अशी चिंताही त्यांनी व्यक्त केली आहे. रशियाच्या लष्कराने पश्चिम क्रस्क प्रदेशावर पूर्ण नियंत्रण मिळाल्याचा दबाव केलाय. क्रस्क प्रदेशात युक्रेन अपयशी ठरला असून युक्रेन सैन्याच्या ताब्यात असलेलं शेवटचं गाव आता पुन्हा ताब्यात घेण्यात आल्याचं रशियन अधिकाऱ्यांनी जाहीर केलंय. उत्तराखंड सरकारने चारधाम आणि हेमकुंड साहिब यात्रेसाठी नोंदणी केलेल्या सत्याहत्तर पाकिस्तानी नागरिकांची नोंदणी रद्द केली आहे. दहशतवाद आणि पर्यटन एकत्र चालू शकत नाही असं पर्यटन मंत्री सतपाल महाराज यांनी सांगितलंय. कॅनडामध्ये आज पंतप्रधान पदासाठी सार्वत्रिक निवडणुका पार पडतात, ज्यामध्ये पुढील सरकार कोण स्थापन करणार हे ठरवलं जाईल. अमेरिकेसोबत टॅरिफ वॉरमध्ये असतानाच या निवडणुका होत असल्याने जागतिक क्षेत्रात त्याचे पडसाद उमटणार आहेत. सध्याचे पंतप्रधान कार्नी यांची लिबरल पार्टी आणि कन्झर्वेटिव्ह पार्टीमध्ये थेट लढत होतीये.
पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान या दोन्ही देशांमधील व्यापार पूर्णपणे थांबू शकतो. मात्र याआधी जसा व्यापार निर्बंधांना जुगारून दहा अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचा भारतीय माल पाकिस्तानात पोहोचत होता, तसाच आत्ताही जाईल अशी शक्यता आहे. आर्थिक think tank Global Trade Research Initiative संस्थेनं असं व्यक्त केलंय. दुबई, सिंगापूर आणि कोलंबो सारख्या बंदरांमधून त्याची वाहतूक केली जात असल्याची माहिती संस्थेनं दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानात दहशतवादीचं वातावरण आहे आणि भारताकडून हल्ल्याची शक्यता असल्याने पाकिस्तानी सैन्यात सध्या गोंधळाचं वातावरण असल्याची माहिती मिळते. लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद अशा दहशतवादी संघटनांच्या पंजाब प्रांतातील मुरीदके आणि बहालपूर ठिकाणांवरून भारताकडून हल्ल्याची भीती असल्याने हाफिज सय्यदने मुरीदके सोडल्याची माहिती मिळते. डोनाल्ड ट्रम्प हे त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात उद्या शंभर दिवस पूर्ण करतील, परंतु त्यांचा मंजुरी दर गेल्या सात दशकातील कोणत्याही अमेरिकन अध्यक्षांपेक्षा सर्वात कमी नोंदवला गेलाय. रशिया युक्रेन युद्ध संपवणं, बेकायदेशीर स्थलांतर थांबवणं आणि पॅरिस करारातून अमेरिकेने माघार घेणं यासारखे अनेक आश्वासनं त्यांनी यावेळी दिले होते. झारखंडच्या धनबादमधील वासेपूर येथून अटक केलेले चार संशयित दहशतवादी संघटनेचे सदस्य असल्याचं चौकशीतून निष्पन्न झालंय. झारखंड एटीएसने शनिवारी चारही संशयितांना अटक केली होती. हे सर्व संशयित दहशतवादी संघटना हिजबुल मुजाहिद्दीन, अल कायदा इंडियन सबकॉन्टिनेंट आणि एस I A साठी स्लीपर सेल तयार करत असल्याचं कळतंय. आज सेन्सेक्समध्ये चारशे अंकांची वाढ झाली आणि तो एकोणऐंशी हजार सहाशे अंकांवर पोहोचलाय. निफ्टीमध्येही शंभर अंकांची वाढ, तर बँकिंग आणि ऑटो शेअर्समध्ये आज चांगली तेजी पाहायला मिळाली. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध खेळताना मुंबईकडून जसप्रीत बुमराने चार विकेट्स घेतल्यात. या विकेट्सनुसार जसप्रीत बुमराने मुंबईकडून सर्वाधिक विकेट्स घेणारा तो गोलंदाज ठरलाय. बुमराच्या नावे आता एकशे चौऱ्याहत्तर विकेट्स असून दुसऱ्या क्रमांकावर एकशे सत्तर विकेट्ससह लसित मलिंगा आहे. श्रीलंकेत झालेल्या महिला एकदिवसीय तिरंगी मालिकेतील पहिला सामना भारताने नऊ विकेट्सने जिंकलाय. पावसामुळे एकोणचाळीस षटकांच्या झालेल्या या सामन्यात श्रीलंकेने एकशे सत्तेचाळीस धावा केल्यात. सामनावीर प्रतिका रावलच्या पन्नास तर स्मृती मंधानाच्या त्रेचाळीस आणि हरलीन देओलच्या अठ्ठेचाळीस धावांच्या जोरावर भारताने हे लक्ष्य एकोणतीस पूर्णांक चार षटकात एक गडी गमावून पूर्ण केलंय. या बातमीसह आपण टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.